नमस्कार, मी विजया डोळे आदिनाथ ज्योतिष चॅनल आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण गेल्या भागामध्ये उप उप नक्षत्र स्वामी म्हणजे सब सब कसा काढायचा हे आपण अभ्यासलं. तर आज आपण काय अभ्यासणार तो कसा काढायचा हे कळलं, त्याचं गणित काय, त्रैराशिक काय हे समजलं. परंतु जो आपला तक्ता आहे की समजा बारा दोन दोन हजार नऊ याचा आपण तक्ता तयार केला आहे. तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं दुपारी मुंबईचा जन्म, ह्या याचा आपण स्पष्ट ग्रह केलेले आहेत रवीपासून केतूपर्यंत, हो की नाही. त्याच्या ह्याच्यात आपण सब काढला, उपनक्षत्र विभ स्वामी काढला. आता उपनक्षत्राचा उप उप कसा काढायचा तेही मागच्या विभागात श शिकलो. आता या विभागात तो उप उप म्हणजे सब सब जो नक्षत्र स्वामी आहे तो ह्या तक्त्यात कसा मांडायचा ते आपण आज बघणार आहोत. हां, तर मी आज तक्ता लावते आणि त्याच्यावरनं आपण सगळा अभ्यासूया. आपण मागच्या ह्याच्यात बारा दोन दोन हजार नऊ दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनटं मुंबईचा जन्म ह्याचे स्पष्ट ग्रह केलेले, त्याचं नक्षत्र कुठलं, राशी कुठली, अंश कला विकला कोणत्या आणि प्रत्येक ग्रहाचा सब म्हणजे उपनक्षत्र स्वामी कोण हेही काढलेलं होतं, हो की नाही. मग त्या ह्याच्यावरनं आपल्याला उप उप विभागात कसा काढायचा ते मागच्या ह्याच्यात आपण बघितलं, कसा त्रैराशिकाने काढायचा. पण आता हा ह्या तक्त्यामध्ये कसा मांडायचा आपण आता हे बघा, रवी नक्षत्र धनिष्ठा, राशी मकर, अंश एकोणतीस एकोणतीस अंश छप्पन्न कला अडतीस विकला, उपस्वामी नक्षत्र स्वामी शनी आणि उपउपस्वामी बुध. हा तक्ता असा रवीपासून केतूपर्यंत आपण भरलेला आहे, ओके नाही. मग आता हा उप नक्षत्र स्वामी आपण कसा तो मागच्या वेळेला शिकलो, आता उप उप नक्षत्र स्वामी कसा काढायचा तेही शिकलो, पण ह्या तक्त्यात तो कसा भरायचा म्हणजे रवीचा उप उप नक्षत्र स्वामी बुध आहे, चंद्राचा शनी आहे, हे आपण कसं काढायचं, कुठं कसा तक्ता भरायचा ते आपण आज बघणार आहोत. त्याच्या आधी वरचं वाचू आता. स्पष्ट ग्रह बारा दोन दोन हजार नऊ दुपारी तीन वाजून पंचेचाळीस मिनटं मुंबई.
हां, ह्याचे आपण स्पष्ट ग्रह केले. आपण मागच्या भागात उप उपस्वामी कसा काढायचा ते अभ्यासले. ते पूर्ण कोष्टक भरताना आपण उप उपविभागाची सर्व कोष्टके पाहिली. चंद्र स्पष्ट केलेला आहे, त्याचा उप उपस्वामी काढूयात. चंद्र उत्तरा फाल्गुना नक्षत्रात आहे असून त्याचा उपनक्षत्र स्वामी बुध आहे. आता बघा बरं, चंद्राचा उपनक्षत्र स्वामी बुध आहे. मग उपउपस्वामी बुधाचा काढायचा, तो उपउपनक्षत्राची व्याप्ती या कोष्टकाचा वापर करूयात. हां, आता तुम्हाला ते बघा चंद्र, हां, हा चंद्र उप नक्षत्र कोण आहे? बुध. आणि त्याचा उपउपसब शनी कसा काढला हे आपण आता बघूयात. हं? आपण कन्या राशीतील नक्षत्र विस्तार हां व सबव्याप्ती. आता हे कन्या राशीतलं आहे, हो की नाही? आता चंद्राचा सब कोण आपल्याला मिळाला? उपनक्षत्र स्वामी कोण मिळाला? बुध. हे बघा, मग तो कुणाच्या ह्याच्यात आलाय? उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात, कन्या राशी उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात आणि उपनक्षत्र स्वामी बुध आहे. मग त्याचा उपप कोण होणार? तर उपनक्षत्र स्वामी बुधाचा आपण जे कोष्टक दिले की नाही त्याच्यातनं आपण पुढे घेणार. हां, तर आता हे बुध उपनक्षत्र स्वामी बुध हा कुठून सुरू झाला आहे? कन्या राशीत उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात पाच अंश सहा कला चाळीसवी कला इथून सुरू झाला आहे. आणि आपल्याला किती हवं आहे? आपला चंद्र किती आहे? सहा अंश एकोणसाठ कला अडतीसवी कला. मग पाच सहा चाळीसपासून ते सात अंश शून्य कला शून्यवी कला ह्याच्यात ते आलं की नाही? हा प्रारंभ आणि समाप्ती आपण हे पाहिले. पाच अंश सहा कला चाळीसवी कलापासून ते सात अंश शून्य कला शून्य विकलामध्ये चंद्राचे स्पष्ट अंश आलेले आहेत. सहा अंश एकोणसाठ कला अडतीस विकला. हां, आता ते घेऊन कोष्टकाचा वापर करून आपण कसं सब सब काढणार, उपउप नक्षत्र स्वामी कसा काढणार ते बघूयात. हां, आता चंद्र हा कन्येत उत्तरा फाल्गुनी नक्षत्रात, हां, म्हणून बुधाचे उपनक्षत्र पाच अंश सहा कला चाळीस विकलेला सुरू होत आहे. आपण आत्ता पाहिलं की नाही? यात वरील उपउपनक्षत्र स्वामींच्या कला व विकला अधिक करत जावं लागेल आपल्याला. आणि चंद्राचे किती अंश आहेत? चंद्राचे सहा अंश एकोणसाठ कला अडतीस विकला आहेत. ते ज्या ग्रहाच्या उपउपविभागात येतील तो उपउप नक्षत्र स्वामी असेल, ओके? हां, मग तो आला कुठला? आता आपण ते गणित बघणार आहोत. हां, बुधाच्या उपनक्षत्राची व्याप्ती कुठून सुरू झाली आपण पाहिलं, पाच अंश सहा कला चाळीस विकला. हां, त्याच्यात अधिक बुधाची उप नक्षत्राची व्याप्ती, आता बुधाचं उप नक्षत्राचं जे कोष्टक आहे ते आपल्याला लावावं लागेल, म्हणजे तुमच्या आणखीन लक्षात येईल त्याची व्याप्ती किती येते, काय येते. हां, आपण मागच्या उप उप नक्षत्र स्वामी काढताना बुध, केतू, शुक्र, रवी, चंद्र, मंगळ, राहू, गुरु, शनी हे सगळे वेगवेगळे कोष्टकं पाहिलेले आहेत, त्यांची काढून दिली होती मी तुम्हाला. त्यातला आपण बुध हा सब आहे की नाही याचा, चंद्राचा सब कोण झाला, उपनक्षत्र हे कोण आहे, बुध, म्हणून आपण बुधाचं कोष्टक काढलं. हां, तर आता बुधाच्या कोष्टकात काय काय आहे बघा बरं. बुधाचं सब सब सबचं कोष्टक आहे हे, त्या ह्याच्यात नऊ कसे काय ग्रहांचे विभाग झाले. बुधाचं सोळा कला दोन विकला, केतूचं सहा कला सदतीस विकला, शुक्राचे अठरा कला त्रेपन्न विकला, रवीचे पाच कला चाळीस विकला, चंद्राचे नऊ कला सव्वीस विकला, मंगळाचे सहा कला सदतीस विकला, राहूचे सतरा कला शून्य विकला, गुरुचे पंधरा कला सात विकला, शनीचे सतरा कला अठ्ठावन्न विकला. हा बुधाचं हे कोष्टक आहे, उप उप नक्षत्राची व्याप्ती, स्वामींची व्याप्ती. तर आता आपला बुध आला की नाही, चंद्राचा सब कोणाला, बुध. त्याची सुरुवात कुठून झाली आहे बुधाच्या याला, बुधाच्या उपनक्षत्राची व्याप्ती कुठून झाली आहे, पाच अंश सहा कला चाळीस विकला. मग आता त्याच्यात ह्यानुसार आपण मिळवत जाणार. हां, आता ते बघू. हां, आपण बुधाच्या उपनक्षत्राची व्याप्ती सुरू झाली कितीपासून, पाच अंश सहा कला चाळीस विकला. मग अधिक काय करायचे, बुधाची उप उपनक्षत्राची व्याप्ती आपण ॲड केली, वर पाहिलं की नाही, सोळा कला दोन विकला त्यात ॲड केल्या, म्हणजे किती झाले, किती झाली, बेचाळीस विकला, बावीस कला आणि पाच अंश, म्हणजे पाच अंश बावीस कला बेचाळीस विकला. हां, मग आता केतूचे, त्याच्या बुधानंतर केतू, केतू केतू किती आहे बरं, केतूचे किती, सहा कला सदतीस विकला, त्याच्यात ॲड केल्या. हां, आता असं पूर्ण शनीपर्यंत आपण ॲड करत जाणार. हे सगळे बुधाचा तक्ता आहे बघा, हा आत्ता वाचून दाखवला मी. हे सगळे कला आणि विकला त्या प्रत्येक ह्याच्यात ॲड करत करत जाणार आपण. हं?
आता कसं केलं, आलं का लक्षात? बुधच्या उपनक्षत्राची व्याप्ती सुरू झाली पाच अंश सहा कला चाळीस विकला. अधिक बुधाचा उपनक्षत्र उप उपनक्षत्राची व्याप्ती किती आहे? सोळा कला आणि दोन विकला. त्या ॲड करून किती झाले? पाच अंश बावीस कला बेचाळीस विकला. आता केतूची अधिक केली, केतूची किती? सहा कला आणि सदतीस विकला. त्या ॲड करून किती झाले? पाच अंश एकोणतीस कला एकोणीस विकला. मग त्याच्यात आता शुक्राची ॲड करा. शुक्राची किती झाली बरं ॲड? अठरा कला त्रेपन्न विकला. त्यात ॲड केल्यावर किती झाले? पाच अंश अठ्ठेचाळीस कला बारा विकला. मग रवीचे ॲड केले, रवीचे किती आहेत? रवीचे किती आहे? शुक्र झालं, रवी झालं पाच चाळीस म्हणजे पाच त्रेपन्न आणि बावन्न, पाच अंश त्रेपन्न कला बावन्न विकला. त्याच्यानंतर काय झालं? चंद्र. चंद्राचे किती आहेत? नऊ अंश नऊ कला सव्वीस कला. त्या ॲड करून किती झाले? सहा अंश तीन कला अठरा विकला. मग मंगळाचे ॲड केले, मंगळाचे किती ॲड केले? सहा कला सदतीस विकला म्हणजे किती झाले? सहा अंश नऊ कला पंचावन्न विकला. नंतर मग राहूचे ॲड केले, राहूचे किती केले? सतरा कला शून्य विकला म्हणजे किती झाले? सहा अंश सव्वीस कला पंचावन्न विकला. राहूनंतर गुरु, गुरुचे किती? पंधरा कला सात विकला. त्यात ॲड केल्यावर किती झाले? सहा अंश बेचाळीस कला दोन विकला. आणि त्याच्यात मग शनी मिळाला आपण. शनीच्या किती आहेत? सतरा कला अठ्ठावन्न विकला म्हणजे किती झाले? सात अंश शून्य कला शून्य विकला. आलं का लक्षात? मग आता हे सगळं आपण का केलं? तर चंद्राचे अंश किती आहे ते ह्याच्यात कुठे मावतायत ते बघायचं. सहा अंश एकोणसाठ कला अडतीस विकला हे ह्याच्यात आले बघा. सहा बेचाळीस सहा अंश बेचाळीस कला दोन विकला ते सात अंश शून्य कला शून्य विकलामध्ये आलं हे. म्हणून चंद्राचा उपनक्षत्र स्वामी बुध आणि त्याचा उपउपनक्षत्र स्वामी कोण आला? तर शनी आला. येत आहे का लक्षात तुमच्या? आपण काय केलं, ज्याही ग्रहाचा आपल्याला सब सब म्हणजे उपउपनक्षत्र स्वामी काढायचा आहे त्याचा नक्षत्र स्वामी आधी बघायचा, नक्षत्र उप उपनक्षत्र स्वामी बघायचा आणि त्याचा तक्ता काढून तो कुठं सुरू झाला आहे आणि त्यानुसार त्याची सुरुवात आधी घ्यायची आणि मग तोच पहिल्यांदा घेऊन त्याची व्याप्ती कोष्टक काढायचं त्यायचं आणि ते सगळं ते सगळं आपण हे बुध होता उपनक्षत्र स्वामी म्हणून बुधाच्या कोष्टक काढलं आणि बुधाच्या प्रमाणे हे सगळे ॲड करत गेलो. बुधानंतर केतू, महादशा कशा असतात, बुधानंतर केतू, केतूनंतर शुक्र, शुक्रनंतर रवी, रवीनंतर चंद्र, चंद्रानंतर मंगळ, मंगळानंतर राहू, राहूनंतर गुरु आणि गुरुनंतर शनी, असे सगळे त्या कोष्टकावरून आपण ॲड करत गेलो. आलं का लक्षात? मग हा चंद्राचा विभाग कुठं आहे बरं? सहा अंश एकोणसाठ कला अडतीस याच्यात, तर सहा अंश बेचाळीस कला दोन विकला ते सात अंश शून्य कला शून्य विकला ह्याच्यामध्ये आला की नाही तो? म्हणजे हा उपउपविभाग कोण झाला? चंद्राचा भू शनी झाला. चंद्राचा उपविभाग सब कोण झाला? बुध. आणि सबसब म्हणजे उपउपविभाग उप उप नक्षत्र स्वामी कोण झाला? तर शनी झाला. ह्या पद्धतीने आपण सगळे रवीपासून केतूपर्यंतचे सब सब म्हणजे उपउपनक्षत्र स्वामी काढलेले आहेत. हां, तो मी आता तक्ता लावते की कसा कसे काढले, आलं का लक्षात तुमच्या? हां, आता कसं झालं, बारा दोन दोन हजार नऊ दुपारी तीन पंचेचाळीस मुंबई याचे आपण स्पष्ट ग्रह रवीपासून केतूपर्यंत केलेले आहेत, हो की नाही? मग आता आपल्याला आज उपउपनक्षत्र स्वामी भरायचा होता. उपनक्षत्र स्वामी मागच्या ह्याच्यात आपण भरला होता, पण उपउपनक्षत्र स्वामी आत्ता तुम्हाला चंद्राचा जसा शनी काढून दाखवला तसा प्रत्येक ग्रहाचा तुम्हाला काढावा लागेल, तेव्हा उपउपनक्षत्र स्वामी तुम्हाला भरता येईल ह्याच्यात. मग हे कसं काय झालं? रवी स्पष्ट ग्रह नक्षत्र राशी अंशकला विकला उपनक्षत्र स्वामी आणि उप उप नक्षत्र स्वामी कोण आहे तेही आपण लिहिलं. म्हणजे हे कोष्टक आपलं हे आपला तक्ता पूर्ण झाला. हां, रवी धनिष्ठा नक्षत्र राशी मकर अंश एकोणतीस अंश छप्पन्न कला अडतीस विकला, याचा उपनक्षत्र स्वामी कोण? शनी. आणि उप उपनक्षत्र स्वामी कोण? तर बुध. आता चंद्र नक्षत्र कोणता? उत्तरा फाल्गुना, राशी कन्या, अंश सहा अंश एकोणसाठ कला अडतीस कला, उपनक्षत्र स्वामी कोण? बुध. आणि उपउपनक्षत्र स्वामी आपण आत्ता काढला तसा तो शनी. हा जसा काढला तसेच हे सगळे काढायचे. आलं का लक्षात? आता मंगळ नक्षत्र श्रवण राशी मकर अंश बारा अंश सात कला एकोणचाळीस विकला, राहू उपनक्षत्र स्वामी राहू आणि उपउपनक्षत्र स्वामी सुद्धा राहू. आता बुध बुधाचं काय? उत्तराषाढा नक्षत्रात आहे, मकर राशीमध्ये आहे उत्तराषाढा नक्षत्र आणि तीस उत्तराषाढा नक्षत्र मकर राशी तीन अंश चोपन्न कला एकवीस कला, त्याचा उपनक्षत्र स्वामी शनी आणि सपसप कोणाला? शुक्र. काय आता गुरु श्रवण नक्षत्र मकर राशीत चौदा अंश एकोणसाठ कला एकोणसाठवी कला, त्याचा उपनक्षत्र स्वामी गुरु आणि उप उप कोण आला तर शुक्र आला. आता शन शुक्र उत्तरा भाद्रपदा नक्षत्र राशी मीन राशीत तेरा अंश सात कला एकतीसवी कला, राहू उपनक्षत्र स्वामी आणि उपउपनक्षत्र स्वामी पण राहूच. आता शनी, शनी हा वक्री आहे, राहू वक्री आहे, केतू वक्री आहे, म्हणून त्याच्या पुढे व व लिहिले आहे. हां, बाकी काही लिहिलं नाही, याचा अर्थ ते मार्गी आहे. आता शनी पूर्व फाल्गुनी नक्षत्र राशी सिंह सव्वीस अंश अठरा कला सातवी कला, केतू उपनक्षत्र स्वामी आणि उप उपनक्षत्र स्वामी राहू. आता राहू, राहूचं श्रवण नक्षत्र मकर राशीमध्ये चौदा अंश अठ्ठेचाळीस कला त्रेचाळीसवी कला, गुरु आहे उपनक्षत्र स्वामी गुरु आहे आणि उपउपनक्षत्र स्वामी शुक्र आहे. आता केतू, केतू पण वक्रीच असतो, तो पुष्य नक्षत्रात कर्क राशीमध्ये चौदा अंश अठ्ठेचाळीस कला त्रेचाळीसवी कला, त्याचा उपनक्षत्र स्वामी राहू आणि उपउपनक्षत्र स्वामी मंगळ. म्हणजे आपण जे स्पष्ट ग्रह वरच्या तारखेचे केले ते स्पष्ट ग्रह त्याचे अंशकलात रूपांतर केलं, मग त्याचा उपनक्षत्र स्वामी शोधला आणि नंतर उपउपनक्षत्र स्वामीसुद्धा आज काढला आणि हा तक्ता आपला पूर्ण झाला. आपल्याला पुढे जेव्हा कुंडलीमध्ये मांडायला लागेल ना तेव्हा हे सगळं लागणार आहे बरं का आपल्याला. मग आपण हे संपूर्ण स्पष्ट ग्रह हा भाग इथं संपवलेला आहे. हां, आपण या भागामध्ये उपनक्षत्र स्वामी कोष्टकामध्ये कसा मांडायचा हे बघितलं. आपण बारा दोन दोन हजार नऊचे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं दुपारी मुंबईचा जन्म ह्याचे स्पष्ट ग्रह केले, रवी ते केतू. त्या पंचांगामध्ये हर्षल, नेपच्यून, प्लुटो नव्हते म्हणून आपण केतूपर्यंत केले.
मग त्याचे स्पष्ट ग्रह कसे करायचे ते शिकलो. त्याच्यानंतर उपनक्षत्र विभाग सब कसा काढायचा ते शिकलो. तो कोष्टकामध्ये काढलेला, कोष्टकानुसार काढलेला आपण आपल्या तक्त्यात कसा भरायचा ते पाहिलं. त्याच्यानंतर उप उप नक्षत्र स्वामी कसा काढायचा ते मागच्या विभागात शिकलो. या विभागामध्ये उप उप नक्षत्र स्वामी आपल्या तक्त्यामध्ये कसा भरायचा तेही शिकलो. म्हणजे कुंडलीचे दोन विशेष भाग पडतात मुख्यतः. एक तर स्पष्ट ग्रह करणे, जी जन्मतारीख जातकाची असेल, जन्मवेळ आणि जन्मस्थळ ते घेऊन आपण त्यावेळचे स्पष्ट ग्रह तयार करतो. रवीपासून चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू, केतू काय जे असेल ते सगळे ग्रह स्पष्ट केले. त्याच्यात आपण सब सब शोधला, सब शोधला, आपण सगळा अभ्यास त्याचा केलेला आहे. म्हणजे स्पष्ट ग्रह करणे हा विभाग आपला आज पूर्ण झाला. पुढच्या विभागामध्ये आपण जो दुसरा भाग आहे कुंडलीचा तो कोणता आहे बरं, तर भाव शोधणे, स्पष्ट भाव करणे हा विभाग आपण पुढच्या ह्याच्यात घेणार आहोत. आपण दोन ह्याच्यात विभागल्या जाईल, मोठा आहे ते आणि महत्त्वाचं आहे. जसे स्पष्ट ग्रह तसे स्पष्ट भाव पण करायला लागतात. भाव म्हणजे काय? स्थानं, स्थानं एक ते बारा कसे आहेत हे तुम्हाला आपण पाहिले. कोणत्या स्थानाला काय नाव आहे हे पाहिलेलं आहे, कोणत्या स्थानावरनं काय बघायचं हे सगळं पाहिलं आहे. पण ते भाव कसे काढायचे ते पण महत्त्वाचं आहे, ते आपण पुढच्या विभागात बघणार आहोत. मग स्पष्ट भाव करणे हा पुढचा भाग आपण लवकरच घेऊया. सगळ्यांनी हा भाग बघितला असेल आणि लाईक सबस्क्राईब केला असेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि आपण लवकरच पुढच्या भागात भेटू. धन्यवाद.